रशियाशी मैत्री, अमेरिकेशी वैर. रशियाशी मैत्री पडली महागात. अमेरिकेनं उलथवली सात देशांची सत्ता. रशियाशी जवळीक साधणाऱ्या देशांच्या नेत्यांना एकामागून एक सत्ता गमवावी लागली आहे. दोन हजार तीन ते दोन हजार सव्वीस दरम्यान तब्बल दोन दशकात सात देशांच्या प्रमुख नेत्यांना सत्तेतून पायउतार व्हावं लागलंय. इराक, युक्रेन, सिरिया आणि आता व्हेनेझुएलातील सत्तांतरानं जागतिक राजकारणाची समीकरणं पूर्णपणे बदलून टाकली आहेत. त्यामुळे रशियाच्या मित्र राष्ट्रांची सरकारं कोसळत असताना त्या सत्ता बदलात अमेरिकेची थेट भूमिका कशी कारणीभूत ठरली आहे, पाहूयात. इराकचे राष्ट्राध्यक्ष सद्दाम हुसेन हे रशियाच्या सर्वात जवळचे मित्र. मात्र अमेरिकेनं ऑपरेशन इराकी फ्रीडमच्या माध्यमातून सद्दाम हुसेन यांना दोन हजार तीन साली सत्तेतून पायउतार करत तीस डिसेंबर दोन हजार सहा रोजी त्यांना फाशी दिली. एडुआर्ड शेवर्डनाडझे हे एकोणीसशे पंच्याण्णवला रशियाच्या प्रभाव क्षेत्रातील जॉर्जियाचे राष्ट्राध्यक्ष होते. नोव्हेंबर दोन हजार तीन मध्ये संसदीय निवडणुकीत गैरप्रकार झाल्याच्या आरोपानंतर सुरू झालेल्या निदर्शनामुळे त्यांना सत्तेतून पायउतार व्हावं लागलं. युक्रेनचे व्हिक्टर यानुकोविच हे रशियाच्या जवळील मित्रांपैकी एक होते. दोन हजार तेरा मध्ये त्यांनी युरोपियन युनियन असोसिएशन करारावर स्वाक्षरी करण्यास नकार दिल्यानंतर करारांच्या विरोधात झालेल्या निदर्शनानंतर यानुकोविच यांनी राजीनामा देऊन रशियात पलायन केलं. आर्मेनियात दोन हजार अठरा मध्ये सेर्ज सर्गिस्तान सत्तेत टिकून राहण्यासाठी पंतप्रधान होण्याचा प्रयत्न करत होते. त्याविरुद्ध निकोल पाशियान यांनी जनआंदोलन छेडलं. अखेर तेवीस एप्रिल दोन हजार अठराला सार्गेसन यांनी राजीनामा दिला. सिरिया हा रशियाचा मध्य पूर्वेतील सर्वात जुना मित्र. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी बंडखोरांनी अचानक हल्ला केला आणि अवघ्या अकरा दिवसात बशर अल असद हे सिरियातून फरार झाले. व्हेनेझुएला हा लॅटिन अमेरिकेतील रशियाचा प्रमुख मित्र होता. मादुरो यांनी युक्रेन युद्धाचंही समर्थन केल्यामुळं अमेरिकेच्या स्पेशल फोर्सनं मादुरो यांच्या निवासस्थानावर धाड टाकली, ज्यानंतर मादुरो आणि त्यांच्या पत्नीला अटक करून फ्लोरिडा इथून नेण्यात आलं. दुसरीकडे युक्रेन युद्धासाठी इराणनं रशियाला शाहिद ड्रोन विकलं होतं. तसंच रशियाच्या बाजूनं दहा हजारांहून अधिक उत्तर कोरियाचे सैनिक युक्रेनमध्ये उतरले होते. त्यामुळे यापुढे इराण आणि उत्तर कोरिया हे रशियाचे मित्र राष्ट्र अमेरिकेच्या निशाण्यावर असणार आहेत. त्यामुळे रशियाशी मैत्री मित्र राष्ट्रांना चांगलीच महागात पडतीये. आता अमेरिकेची कोंडी करण्यासाठी Russia आणि मित्र राष्ट्र नेमकं कोणतं धोरण अवलंबतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V news.